नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. नुकतेच बिग बॉसच्या घरातून एक ब्रेकिंग न्यूज आपल्यासमोर आली आहे. Nikki tamboli आणि arbaz patel या दोघांमध्ये पुन्हा एकदा वादाची ठिणगी पडली आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार एका लसणावरनं या दोघांमध्ये एवढी मोठी वादावाद झाली आहे. याबद्दलच सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, जसे की आपल्याला माहिती आहे, नॉमिनेशन टास्कमध्ये अरबाजने निक्कीला वाचवले नव्हते. तसेच त्यांनी ज्या सदस्यांनी लसूण विकत घेतले होते त्या सदस्यांना वाचवले होते. त्यामुळेच Nikki tamboli ही प्रचंड रागावली आहे आणि ती ढसाढसा रडत आहे. वरून अरबाज घरातील सर्व सदस्यांसमोर असे देखील म्हणाला की I choose लसूण, कारण लसूण खूप इम्पॉर्टंट आहे. आणि यामुळे निक्कीला असं वाटत आहे की अरबाज तिला इम्पॉर्टंट समजत नाही, म्हणूनच ती रडत आहे आणि वैभव हा तिचं सांत्वन करीत आहे. तसेच ती हे देखील म्हटली की माझ्यापेक्षा आता लसूण इम्पॉर्टंट आहे, तर ठीक आहे, गेलास खड्ड्यात, आता लसूण घेऊन सडत राहा. आणि एवढंच प्रेम दाखवलंच कशाला, जर तर साधं नॉमिनेशनपासून वाचवू पण नाही शकत तर, असे म्हणत निक्कीने अरबाजवरती संताप व्यक्त केला आहे. दरम्यान काही प्रेक्षकांचं असं म्हणणं आहे की हे सर्व फुटेजसाठी चालू आहे आणि यांची रटाळ स्टोरी पाहण्यात आम्हाला इंटरेस्ट नाही. तर या सगळ्यावरती तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच सांगा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.